जत्रा या दोन अक्षरांनी कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये चैतन्य पसरलं, कारण हे शब्द उच्चारले गेले तब्बल पंधरा वर्षांनी. यात्रा जशी धार्मिक तशी ती आर्थिकही असते, सामाजिकही असते आणि कौटुंबिकही असते. आणि म्हणूनच एखाद्या मित्राचं किंवा परिवारातल्या एखाद्या सदस्याचं आमंत्रण आलं की नक्की वाटतं यात्रेला जायला पाहिजे राव. अशा जाव्याशा वाटणाऱ्या यात्रा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत फक्त ABP माझावर. गडहिंग्लजची महालक्ष्मी दक्षिण महाराष्ट्रातल्या आणि उत्तर कर्नाटकातल्या भक्तांचं श्रद्धास्थान. मंदिराची रचना ही कोल्हापुरातल्या महालक्ष्मीसारखीच. याच मंदिराच्या गाभाऱ्यातल्या या लक्ष्मीचं बोलावणं आलं आणि सगळे सोयरे शेकडो किलोमीटरहून दाखल झाले.
या यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे स्त्री शक्तीला ताकद देणे, स्त्री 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 शक्तीसाठी जागर, स्त्री शक्ती जागर, आदिमाया आदिशक्ती असं रूप असणारे ह्या महालक्ष्मीचं अशा पद्धतीचा हे महोत्सव आहे. ह्या यात्रेसाठी कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश असे चार राज्यातून ह्या ठिकाणी भाविक येतील.
गेल्या पंधरा वर्षांपासून पाटलांच्या वाड्यात असलेली लक्ष्मी आधी पोहोचली ती माहेरी म्हणजेच सुतारवाड्यात.
म्हणजे लक्ष्मी ही आमची स्वतःची मुलगीच असते आणि मुलीप्रमाणे आम आम्ही तिला आदर सत्कार किंवा मानपान हे ते आम्ही आमच्या परीने करत असतो. म्हणजे ज्याप्रमाणे स्वतःची मुलगी असते त्याप्रमाणेच त्याचा आम्ही त्याला आम्ही मानतो. आणि यात्रेच्या वेळेला तीन चार पाच महिने अगोदर आमच्या घरी ते येते. येथे आल्यानंतर मग आम्ही त्याचं म्हणजे जे पूर्वीचा जो रंग असतो तो खरडून काढणे किंवा किरकोळ काय रिपेरी असेल किंवा मोडतोड झालेले असेल तर ते सगळं आम्ही करून त्याला यात्रेसाठी सज्ज करतो.
गडहिंग्लजच्या यात्रेचा तीन दिवसांचा सोहळा आणि लक्ष्मीची आख्यायिका ही एकमेकांभोवती फिरते. लक्ष्मीला तुझा पती चर्मकार असेल अशी माहिती तिची आई सटवाई देते. नाराज झालेली लक्ष्मी घर सोडून जाते. वाटेत राजबिंड्या तरुणावर तिचं प्रेम जडतं. दोघे लग्न करतात आणि त्यांना मुलगाही होतो.
मग एक दिवशी वडिलां वडील पुढं पुढं आणि मुलगा पाठोपाठ त्यांना चुकून चुकून तो त्याच्या कामाच्या ठिकाणी जाऊन त्यांच्यावर पोचतो.
बर.
पोचल्यानंतर मग ते ते वडिलांच्या लक्षात पण आलेलं नसतंय. मग तिथं ते कामाच्या ठिकाणी ते चमड्याचे चुरे वगैरे असे पडलेले असतात.
हा.
काय मग चुरे वगैरे पडले असतात, त्यातले ते जरा जरा असे बरे वाटले म्हणून काही तुकडे तो आपल्या खिशामध्ये घालतो आणि ते त्यांच्या वडिलांच्या लक्षात पण येत नाही आणि काय येत नाही.
अच्छा. लक्षात येत नाही.
मग संध्याकाळी मग शेवटी ते वडिलांच्या बरोबर तो घरी येतो. घरी आल्यानंतर ती लक्ष्मी त्याचे कपडे बदलण्यासाठी म्हणून ते शर्ट कपडे काढते, त्यामुळे ते खिशातून ते चुरे पडतात.
हम्म. अच्छा, चामड्याचे.
ते हा चमड्याचे ते चुरे बघितल्यानंतर मग त्याच्या ते डोक्यात प्रकाश पडतोय की वा आईनं मला जे बोललं होतं खरं झालं, म्हणून तिला ते राग होतोय की बा तू मला का सांगितलं नाहीस अगोदर, असं म्हणून तो नवऱ्यावरती भयंकर चिडते.
हम्म. हम्म, ते खरं झालं. हम्म. हम्म. आपलं लग्न एका चर्मकारासोबत झाल्याची माहिती लक्ष्मीला कळते आणि संतापलेली लक्ष्मी आपल्या नवऱ्याला मारण्यासाठी मागे लागते ती सुतारवाड्यातूनच.
मग शेवटी तू कुठेही गेलं तरी ती पाठ सोडायला तयार नाही. इतका ते भयंकर ते म्हणजे अवतार धारण करून रागीट, आणि तो नवरा तर इतका बेफाम घाबरलेला असतो की आता कुठं जायचं हे करायचं. त्या त्याच्यातच तो पळत असताना एकदम एक रेडा शेण घालत असतो. शेण घालत असताना ते गुरुद्वार रिकामं होते. मग त्या गुरुद्वारातनं त्या रेड्याच्या ह्याच्यामध्ये तो प्रवेश करतोय शरीरात.
शरीरात.
शरीरात प्रवेश केल्यामुळे ते रेड्याचं मुंडकं उडवते.
अच्छा.
मग रेड्याच्या मुंडक्यातून तो बाहेर येत असतो, त्यावेळेला त्यातला पण उडवते.
आणि मग लक्ष्मी
मग मग ती शांत होते त्यावेळेला, म्हणजे तिचा राग शांत होतो.
लक्ष्मीला असंच शांत करण्यासाठी काही वर्षांच्या अंतराने ही यात्रा होते. म्हणजेच आख्यायिकेतला प्रसंगच या यात्रेमध्ये घडतो. सुतारवाड्यातली लक्ष्मी आपल्या पतीला मारण्यासाठी धावत कुंभारवाड्यात येते. तिला तिथं शांत करण्याचा प्रयत्न होतो, पण तरीही लक्ष्मी शांत होत नाही. लोक तिला थोपवण्याचा प्रयत्न करतात, पण लक्ष्मी धावतच सुटते. पाठोपाठ असतो लक्ष्मीचा मुलगा इंगळोबा.
तो जो लक्ष्मीचा मुलगा आहे तो काय, त्यामुळे तो मान आमच्या घराकडे दिलेला आहे त्यावेळी पुरा पूर्वापारापासून चालत आलेला आहे तो.
बर. बर.
हा, आणि इथं आल्यानंतर कसं केलं जातं, पहिल्यांदा आत येतो तो, त्याच्या पाठोपाठ लक्ष्मी येते इथं आणि त्या इंगळ लक्ष्मी बाहेर बसते आमच्या दरवाज्यात आणि इंगळोबा आत घेतो आम्ही.
हम्म. बर. अच्छा. बर. हम्म.
इंगळोबा घेतल्यानंतर त्याचं कसं की त्याचा ड्रेस आणि त्याला कुंची वगैरे शिवणे, त्या कुंचीला फार महत्व आहे तिथं.
बर. बर.
हा, आणि नंतर म्हणजे ड्युट्या घेऊन जे पाठ लागतात त्याच्यावरती, त्या कुंची मिळवण्यासाठी फार पाठ लागतात, ती मानाचीच कुंची समजली जाते.
हम्म. बर.
हा, त्यामुळे वाड्यातनं बाहेर पडतानाच त्या कुंचीच्या पाठ लागतात लोक मॅक्झिमम, त्यामुळे ते सदरा आणि हे मिळवण्यासाठी लोक पाठ लागतात. आणि नंतर हे झाल्यावरती यात्रा समाप्त जेव्हा होती तो जो पटका जे बांधलेला असतोय तो लोक त्याच्या पाठ लागून जे काही हे करतात, जा त्याला दिवट्या घेऊन जे हे करतात, मग धग वगैरे लागते, ती येताना मग तो पटका नंतर मानाचा म्हणून परत येतोय आमच्याकडे.
अच्छा. बर. हम्म. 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 रात्रभर ही लक्ष्मी अशीच खेळत राहते. तिला अडवण्यासाठी दिवट्या घेऊन चर्मकारही येतात, पण लक्ष्मी त्यांनाही जुमानत नाही. पहाटेपर्यंत लक्ष्मी खेळत राहते आणि अखेर पहाटे मंदिरात विराजमान होते. आख्यायिकेतला बळी प्रत्यक्षातही दिला जातो.
पूर्वी गडहिंग्लजचं पूर्वीचं नाव हे हिंगलज म्हणून आहे आणि हिंगलज याचा अर्थ असा होता की हिंगलजा देवी ही बलुचिस्तानातून आली आणि या काळात सिंध प्रांतातून जे आले आणि ते सर्व मंडळी या ठिकाणी साधन संपत्ती जास्त असल्यामुळे हिरण्यकेशी नदी दुथडी भरून वाहत असल्या कारणानं त्यावेळेला गुरं, गाई, पशुधन या सर्व संपत्ती संपत्ती या, या ठिकाणी असल्या कारणानं या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी वसाहत आपली केली आणि त्या हिंगलजा देवीचं त्या ठिकाणी परत जाऊन काय उपासना करणं शक्य नाही म्हणून त्या हिंगलजा देवीचं उपासना या परिसरामध्ये हिरण्यकेशीच्या काठावर चालू झाली. आणि या ठिकाणी एक सामानगड आपल्याकडे आहे, त्याला इतिहास कालापूर्वी म्हणजे पूर्व परंपरा आहे. त्या सामानगडाचं नावाचं गड आणि हिंगलजा देवीचं हिंगलज अशा पद्धतीनं गड हिंगलज अशा पद्धतीचा त्याचा उच्चार चालू झाला आणि गडहिंग्लज गडहिंग्लज म्हणून तालुक्याचं ठिकाण आणि बाजारपेठेचं मुख्य ठिकाण आणि सर्व सांस्कृतिक त्याचबरोबर इथे इतर सर्व गोष्टींचं एक केंद्रबिंदू म्हणून गडहिंग्लजकडे पाहिलं जा-, जायला लागलं.
आज यात्रा फक्त पारंपरिक राहिलेली नाहीये, व्यवहारी झाली आहे. त्यामुळे यात्रेच्या निमित्तानं बाजारातही गजबजाट आहे.
दिवाळीपेक्षा सुद्धा चांगली उलाढाल या यात्रेच्या निमित्तानं होत असते आणि त्यामुळं यांना भेटण्यासाठी म्हणजे भेटवस्तू म्हणून आपतेष्ट सगळ्यांना काहीतरी वस्तू म्हणून हे कपड्या किंवा साडी ही भेटवस्तू देतात आणि त्यामुळं अत्यंत चांगल्या प्रकारे व्यापाऱ्यांची उलाढाल होत असते.
धान्यामध्ये धान्याची जी विक्री आहे त्या विक्रीच्या प्रमाणात फार मोठा फरक पडला होता आणि धान्यामधले तांदूळ जो आयटम आहे यात्रेसाठी तो फार महत्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या यात्रेच्या पिरियडमध्ये तांदळाचे दाव भाव भरपूर उतरले, भरपूर उतरल्यामुळे त्याचा सामान्य लोकांना वगैरे खरेदी करताना फार मोठा त्यांना मदत झाली त्या दर कमी झाल्यामुळं.
नेहमी धंदा होतो त्यापेक्षा जरा बरा आहे धंदा आज.
बर, नेहमी किती होतोय?
चांगला. नेहमी जे काय दहा टक्के होते ते आता बारा पंधरा टक्के आहे धंदा, पंधरा वीस टक्के धंदा आहे आज.
बर, म्हणजे उन्हाचा आणि यात्रा पावली म्हणायची तुम्हाला.
हा हो हो.
यात्रा जितकी धार्मिक आहे तितकी ती रंगीतही आहे आणि म्हणूनच कधी नव्हे ती गावात आलेली महाकाय खेळणी ओसंडून वाहू लागली. खेळण्याच्या दुनियेतली जत्रा खऱ्याखुऱ्या मैदानातही खेळून ठेवते. सरकारनं बैलगाडी शर्यतांना बंदी घातली, पण गावकऱ्यांनी त्यावरही उपाय शोधून काढलाच.
या स्पर्धेसाठी खास बेंगलोर, पुणा, नाशिक, मुंबई, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, मिरज इत्यादी ठिकाणून सत्तर स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे. आता रेसिंगसाठी बैलगाडी वगैरे बंदी आहे, तरी सुद्धा ह्या मोटर मोटरसायकल या प्रकारातून की खरोखर एक नवीन प्रकार हा चालू होत आहे. प्रत्येक गावात हा करण्यास काही हरकत नाही.
यात्रेच्या निमित्तानं बैलजोडी स्पर्धा, कुस्त्या, लावण्या, तमाशांची तर रेलचेल होतीच. पाहुणा तृप्त झाला पाहिजे हाच प्रत्येकाचा अजेंडा होता. आठवड्याभराचा जंगी कार्यक्रम आटोपला, पाहुणे रावणे परतायची वेळ झाली. आपसुकच डोळे ओले होतात, डोळे पुसतच निरोप दिला जातो. म्हणूनच यात्रा फक्त धार्मिक नसते, तर ती सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक शिवाय भावनिकही असते. कॅमेरामन निलेशसह राहुल खिचडी, ABP MAJHA, गडहिंग्लज, कोल्हापूर.